आणि बातमीनंतर आता बघणार आहोत राज्यासह देशविदेशातील आणखी अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवातीला बातमी आहे शिर्डीतून. शिर्डीमध्ये आज पुन्हा साईंचा चमत्कार झाल्याचा दावा साई भक्तांकडून करण्यात आलेला आहे. साईबाबांच्या द्वारकामाई मंदिरामध्ये भिंतीवरती साईंचा चेहरा दिसल्याचा भाविकांनी दावा केलाय. साईंचा चेहरा पाहण्यासाठी ग्रामस्थ आणि भाविकांनी या ठिकाणी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली होती. तर यापूर्वी 6 जानेवारी 2012 देखील तसंच पुन्हा 12 एप्रिल 2018 रोजी देखील साईंची अशाच पद्धतीची प्रतिमा दिसली होती असा दावा भाविकांनी केला होता. तर रात्री साईबाबांच्या शेज आरतीनंतर द्वारकामाईमध्ये बाबांचा चेहरा दिसत असल्याची भक्तांची धारणा आहे. बातमी आषाढी एकादशीची. अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर असं म्हणत अवघी पंढरी आज विठुमय झाली आहे. राज्यभरातून लाखो वारकरी आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरी नगरीत दाखल झाले. आषाढी एकादशीच्या निमित्तानं अवघी पंढरी सध्या भक्तांनी फुलून गेली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सपत्नीक या ठिकाणी पहाटे महापूजा पार पडली आणि त्यानंतर विठ्ठल भक्तांसाठी वारकऱ्यांसाठी या ठिकाणी दर्शनासाठीची जी रांग आहे ती सुरू करण्यात आली आणि तेव्हापासून खरं तर कित्येक तासांपासून वारकरी जे आहेत ते या ठिकाणी विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी रांगेत उभे आहेत. पंढरपुरातील विठ्ठल मंदिरात मुख्यमंत्र्यांनी सपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा केली आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातील आशा आकांक्षा पूर्ण कर असं साकडं आपण विठ्ठलाला घातल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय. विठ्ठल रूपी जनतेची 5 वर्ष पूजा करण्याची संधी मिळणं हे माझं भाग्य आहे, ती संधी पुन्हा मिळेल अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. आषाढी एकादशीच्या पहाटे या ठिकाणी विठ्ठलाची पूजा करण्याचा मान यंदा लातूरचं वारकरी दाम्पत्य यांना मिळालेला आहे. विठ्ठल मारुती चव्हाण आणि त्यांच्या पत्नीला या ठिकाणी हा मान यावर्षी मिळालेला आहे. विठ्ठल चव्हाण हे सांगवीच्या सुनेगाव तांडा इथले रहिवासी आहेत आणि ते 61 वर्षांचे आहेत आणि तब्बल 1980 सालापासून ते नियमित वारी करतायत. तर मुख्यमंत्र्यांसोबत पांडुरंगाची पूजा करण्याचा यंदा मान मिळाल्याचा आनंद त्यांनी व्यक्त केला आहे. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरमध्ये वैष्णवांचा आज मेळा जमलेला आहे. राज्यभरातून मोठ्या संख्येनं वारकरी जे आहेत ते विठुरायाच्या गजरामध्ये या ठिकाणी रांग लावलेली आहे. त्यांनी पायी चालत ऊन पावसाची तमा न बाळगता हे भाबडे वारकरी भक्त आपल्या सावळ्या विठ्ठलाला पाहण्यासाठी इथे दाखल झालेत. पंढरीत आल्यावर चंद्रभागेत स्नान करणं याला खूप मोठं महत्त्व आहे. चंद्रभागेत स्नान करण्याचं एक अनन्यसाधारण महत्त्व वारकरी संप्रदायात बघायला मिळतं आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज चंद्रभागा तीरावरती मोठ्या संख्येनं जनसागर जो आहे वारकऱ्यांच्या रूपानं उसळलेला बघायला मिळाला. आधी चंद्रभागा नदीमध्ये स्नान करायचं आणि मगच विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं अशी एक भक्तांची श्रद्धा आहे आणि त्याच श्रद्धेपोटी या ठिकाणी आज चंद्रभागा नदीमध्ये अनेकांनी स्नान केलंय.
मुंबईतल्या वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरातही आषाढी एकादशीचा सोहळा रंगलेला आहे. मुंबईकरांनी पहाटेपासूनच विठ्ठलाच्या दर्शनाला रांग लावली आहे. जे पंढरपूरला जाऊ शकत नाही ते सर्व भक्तगण आवर्जून वडाळ्याच्या विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी येत असतात. पुण्यामधल्या प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या विठ्ठलवाडीतही भाविकांनी दर्शनासाठी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली आहे. ज्या भाविकांना थेट पंढरपूरला दर्शनाला जाणं शक्य नसतं ते सर्व भक्तगण जे आहेत ते विठ्ठलवाडीमध्ये पांडुरंगाच्या दर्शनासाठी येत असतात. इथली मूर्ती ही स्वयंभू असून हे मंदिर शिवकालीन असल्यानं त्याचं एक वेगळंच महत्त्व भक्तांच्या दृष्टीनं आहे. विठ्ठलाच्या भक्तीत प्रत्येकजण रंगून गेलेला बघायला मिळतोय. तसाच हा छोटा वारकरी देखील या ठिकाणी आपल्याला या व्हिज्युअलमध्ये बघायला मिळतोय. ही दृश्य या छोट्या वारकऱ्याची आहेत. हातात वैष्णवांची भगवी पताका घेतलेल्या या छोट्या वारकऱ्याचा video सध्या चांगलाच व्हायरल होतोय. तर हा छोटुकला वारकरी सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे. आज अवघा महाराष्ट्र विठुमय झालाय, कारण आज अर्थातच महाराष्ट्र राज्याचा सर्वात मोठा सण आहे आषाढी एकादशीचा आणि त्याच निमित्तानं हा छोटुकला सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. बातमी अमरावतीतून. अमरावती जिल्ह्यातील विदर्भातील प्रति पंढरपूर म्हणून रुक्मिणीचं माहेर कौंडण्यपूरला या ठिकाणी वर्धा नदीच्या तीरी वसलेलं ठिकाण तिवसा तालुका आणि इथे दररोज भाविकांची आणि वारकरी संप्रदायातील नागरिकांचं खरं तर येण्याचा ओढा राहतो. मात्र इथल्या रुक्मिणीची पालखी दरवर्षी आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला जात असते आणि आज विशेष गर्दी या ठिकाणी बघायला मिळते, कारण अर्थातच निमित्त आहे आषाढी वारीचं. तर तिकडे येवल्यातही आषाढी एकादशीचा मोठा उत्साह बघायला मिळतो. येवला शहरातील शाळकरी मुलांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा करून शहरातून टाळ मृदुंगाच्या गजरात पायी दिंडी काढली आहे. या लहान मुला मुलींनी फुगडी खेळत विठू नामाचा गजर करत या चिमुकल्यांनी आषाढी एकादशी हा सण खरं तर साजरा केला आहे. आषाढी एकादशीला वारकरी संप्रदायात महत्त्वाचं ठिकाण असलेल्या या ठिकाणी पंढरीच्या विठोबाचं दर्शन अकोल्यातील पुरातन विठ्ठल रुक्मिणी मंदिरातही अकोलेकरांनी घेतलेलं आहे. मोठ्या भक्तिभावानं या मंदिरात देखील मोठी गर्दी सकाळपासूनच झालेली आहे. हजारोंच्या संख्येनं भाविकांनी या मंदिरात गर्दी केली होती. यावेळी मंदिर प्रशासनानं भाविकांसाठी पारायणही आयोजित केलं होतं. तर आज अकोल्यातील वातावरण हरिनामाच्या गजरात भक्तिमय झाल्याचं बघायला मिळत आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळ टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये न्हावून निघाल्याचं बघायला मिळतंय. हरिनामाचा जयघोष या ठिकाणी ऐकायला मिळतोय. दिंड्या पथकांनी भारावलेलं हे वातावरण असा हा भक्तिमय सोहळा सकाळपासूनच पहाटेपासूनच खरं तर या ठिकाणी रेल्वे प्रवाशांनी देखील अनुभवला. खासदार रक्षा खडसे यांच्यातर्फे सोडण्यात आलेल्या या रेल्वे गाडीनं सकाळी 10:10 पंढरपूरकडे प्रस्थान केलं आणि या गाडीने सुमारे 1500 भाविक पंढरपूरकडे रवाना झाले. खासदार रक्षा खडसे, आमदार संजय सावकारे, आमदार चैनसुख संचेती यांच्यासह नगरसेवकांनी हातात टाळ घेत विठ्ठल नामाचा गजर केलाय.
तर आज आषाढी एकादशी निमित्त अवघं राज्य विठ्ठलमय झालेलं आहे. नगरचं कारागृहही विठ्ठल नामाच्या गजरानं दुमदुमून गेलं होतं. नगरच्या सबजेलच्या वतीनं आषाढी एकादशीचं औचित्य साधून आज हरिभक्त पारायण अमित महाराज धाडगे यांच्या कीर्तनाचं देखील आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या कैदी बांधवांसाठी या कीर्तन सोहळ्याचं आयोजन इथे करण्यात आलं होतं. राज्य महिला आयोगातर्फे वारी नारी शक्तीची हा अभिनव उपक्रम राबवण्यात आलाय. देहू आळंदीपासून सुरू असलेल्या या उपक्रमाचं कौतुक पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील केलंय. महिलांचं आरोग्य आणि त्यांच्यासाठी असणारे कायदे याबाबत प्रबोधन करण्यासाठी चित्ररथाच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आलाय. जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्यानं मुंबई गोवा महामार्ग पुन्हा ठप्प झाला होता. मात्र आता थोडंफार पाणी ओसरल्यानं वाहतूक पुन्हा एकदा एक मार्गाने सुरू झाली आहे. पहाटे 5 वाजल्यापासून खरं तर ही वाहतूक थांबवण्यात आली होती. रत्नागिरी जिल्ह्यात खेड दापोली मार्गावरती पाणी जमा झालंय. खेडमधील एकवीरा नगर या ठिकाणी मार्गावरती 5 फूट पाणी जमा झालंय. त्यामुळे दापोली मंडणगड या 3 तालुक्यांचा संपर्क तुटला असून संपूर्ण वाहतूक ठप्प झाली आहे. अलिबाग शहरातील जुना कोळीवाडा परिसरात असणाऱ्या भंगार गोदामाला रात्री आग लागल्याची घटना घडली आहे. RCF company तसंच अलिबाग नगर परिषदेच्या अग्निशमन यंत्रणेकडून 2 तासांच्या प्रयत्नानंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. सुदैवानं या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी लाखो रुपयांची आर्थिक हानी मात्र मोठ्या प्रमाणात झाली आहे. नागरी वस्तीमध्ये असणाऱ्या भंगार व्यावसायिकांचा प्रश्न त्यामुळे निश्चितच पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आणि आता मुंबईकरांसाठी एक खुशखबर आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणारा तुळशी तलाव काठोकाठ भरलाय. गेल्या काही दिवसांपासून धरण क्षेत्रात पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं तुळशी तलाव ओव्हरफ्लो झालाय. अवैध पार्किंगच्या 10,000 रुपये दंडात्मक कारवाईच्या विरोधात मलबार हिलमधील 15 ते 20 सोसायट्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेण्याचा निर्णय घेतलाय. महापालिकेनं आम्हाला आमची वाहनं पार्क करण्यासाठी पुरेसे वाहनतळ द्यावं किंवा अन्य पर्याय द्यावा अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. मेट्रो 2 अ मार्गावरती कामराजनगर येथे मेट्रोची काही कामं हाती घेतली जाणार असल्यानं 14 आणि 21 जुलैला कांदिवली पश्चिम आणि अंधेरी पश्चिम इथल्या वीज पुरवठा काही वेळासाठी बंद असणार आहे. 13 आणि 14 जुलै तसंच 20 आणि 21 जुलैच्या रात्री 12 पासून सकाळी 6 पर्यंत कांदिवली, मालाड, गोरेगाव आणि अंधेरी पश्चिम परिसरात दहिसर ते DN नगर मेट्रो 2 अ मार्गासाठी कामराजनगर इथे मोनोवॉल उभारण्यात येणार आहे. स्टॉलधारकांना वठणीवर आणण्यासाठी मध्य रेल्वेच्या स्थानकांवरील खाद्यपदार्थ स्टॉलवर आता नो बिल नो पेमेंट हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. त्यामुळे पावती घेतल्याशिवाय ग्राहकांनी पैसे देऊ नये असं मध्य रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. पावती दिली नाही तर संबंधित विक्रेत्यावर कारवाईची तरतूद करण्यात आली आहे.
नालासोपारा राधानगर इथे दहशतवादी कारवाई केल्या जाणार असून चौरसिया पान भंडार त्यांच्या रडारवर असल्याचे मेसेज या ठिकाणी फिरत आहेत आणि त्यासाठी नालासोपारा प्रगती नगर राहत असलेल्यांची नावं या ठिकाणी समोर आलेली आहेत. तुळिंज पोलिसांनी त्या मेसेजमध्ये या परिसरात राहणाऱ्या रहिवाशांची नावं आहेत, त्यामुळे तुळिंज पोलिसांनी या प्रकरणी 5 जणांना चौकशीसाठी बोलावलंय. नवी मुंबईमध्ये भरदिवसा एका तरुणाची हत्या झाल्याचं समोर आलंय. वाशी रेल्वे स्टेशन परिसर आणि रघुलीला मॉल समोर असलेल्या जागेत ही हत्या करण्यात आली. विशेष म्हणजे तरुणाच्या गळ्यावरती धारदार शस्त्रानं वार करण्यात आले. हत्या करण्यासाठी वापरण्यात आलेलं हत्यार त्याच्याच हातात ठेवलं आहे. त्यामुळे प्रथमदर्शनी हत्या आहे की आत्महत्या याबाबत पोलिसांनी काहीही बोलण्यास नकार दिलाय. नागपूर शहराच्या व्यस्त असलेल्या टेलिफोन एक्सचेंज चौकात सकाळी 6च्या सुमारास एका बस आणि ट्रक यांच्यामध्ये टक्कर झाल्याची माहिती मिळाली आहे. घटनेनंतर पोलिसांनी लगेच बस घटनास्थळावरून हटवत मार्ग सुरळीत केला. या घटनेत एकाचा मृत्यू झाला तर 6 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते आहे. साताऱ्यातील पोवई नाक्यावरती स्टेशनरी दुकानाला आग लागलेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे या ठिकाणी ही आग लागल्याचं प्रथमदर्शनी सांगण्यात येत आहे. तर या आगीमध्ये 2 युवक गंभीररित्या जखमी झाल्यामुळे आगीमुळे स्टेशनरी दुकानातील साहित्य देखील जळून खाक झालंय. भिवंडीहून वज्रेश्वरी इथे देवदर्शनासाठी दुचाकीवरून जात असताना भरधाव वेगामध्ये कारची समोरून येणाऱ्या वाहनाला धडक लागून या ठिकाणी अपघात झाला, ज्यामध्ये दुचाकीवरील 4 जण गंभीररित्या जखमी झालेत. ही घटना झिडके गावच्या हद्दीत घडली. अपघातानंतर फरार झालेल्या कार चालकाचा पोलीस शोध घेत आहेत. भिवंडी तालुक्यात पावसानं दमदार हजेरी लावली असून वेळेवर पाऊस आल्यानं शेतकरी आनंदित झालाय. भाताचं रोप आल्यानं आता शेतकऱ्यांनी भात लावणीला सुरुवात केल्याचं भिवंडी तालुक्यात बघायला मिळत आहे. सुमारे 55,565 हेक्टर जमिनीवर भात पीक आता घेण्यात येत आहे. मराठवाड्यातील पावसाबाबतचे स्कायमेट आणि हवामान खात्याचे अंदाज साफ चुकले आहेत. यावर दोघांनीही कार्यालयात नंदीबैल ठेवावेत म्हणजे जनतेचा पैसा वाचेल अशी खोचक टीका शेतकरी वर्गाकडून सध्या करण्यात येते आहे. आपल्या अनेक भूमिकांनी कायम लक्षात राहणारे अभिनेते अनुपम खेर यांनी ट्विटरवर आपल्या पहिल्यांदा केलेल्या अभिनयाची आठवण सांगितली आहे.
स्टैंडर्ड हमें काम है। हमारी क्लास टीचर मिसेस बजाज ने मुझे मुलाकात की थी।
5वीमध्ये असताना झालेल्या फजितीचा सारा अनुभव त्यांनी ट्विटरवरून शेअर केलाय.
और चूंकि मैं क्लास टीचर अपने पूरा लड़का था, मेन रोड में।
हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ तालुक्यातील जांब राजापूर शिवारात 2 शेतकरी मशागत करत असताना अचानक रानडुकरानं या शेतकऱ्यांवर हल्ला केला. जखमी शेतकऱ्यांमध्ये प्रकाश चंपतराव टोंपे आणि अशोक चंपतराव टोंपे हे दोघे सख्खे भाऊ रानडुकराच्या या हल्ल्यात जखमी झालेत. रानडुकरांनी या दोघा सख्ख्या भावांचा हातापायाचे खरं तर अक्षरशः लचके तोडले आणि त्यानंतर सगळी घटना ही दुसऱ्या शेतामधील शेतकऱ्यांनी बघितली आणि ते शेतकरी यांच्या मदतीला धावून आले.
हिंगोली जिल्हा परिषदेला काही कर्मचाऱ्यांनी मात्र जिल्हा परिषदेला या ठिकाणी जुगारचा अड्डा बनवल्याचं उघड झालंय. हिंगोली जिल्हा परिषद परिसरात काही कर्मचारी जुगार खेळताना हिंगोली शहर पोलिसांनी रंगेहात पकडले. त्यांच्याकडून तब्बल 51,000 नगदी रुपयांसह मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. हिंगोली शहर पोलिसात जुगार खेळणाऱ्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहमदनगर शहरातील तोफखाना परिसरातील अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या शरण मार्केटमधील गाळ्यांवरती महापालिकेनं कारवाईचा बडगा उचललाय. या परिसरात बेकायदेशीर गाळे बांधण्यात आल्याची तक्रार लोकायुक्तांकडे झाली होती. त्यावर सुनावणी होऊन कारवाईचे आदेश देण्यात आले होते. वर्ध्यामध्ये एका घरात कुणी नसताना चोरट्यानं घरात प्रवेश करून 7 लाखांचा ऐवज लंपास केलाय. प्रल्हाद दुब्बानी यांच्या घरातले 4 तासांसाठी खरं तर ते घरातून बाहेर गेले होते आणि तीच संधी साधत ही घरफोडी झाली आहे. यामध्ये सोन्याच्या अंगठ्या, बांगड्या, चेन, हार, नथ, लॉकेट, चांदीचे दागिने आणि तब्बल 20,000 रोख असा मुद्देमाल चोरट्यांनी लांबवलाय. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील मंगरुळ दस्तगिरी परिसरात मंडळ अधिकारी अवैध तस्करावर कारवाई करत असताना अचानक अधिकाऱ्यांच्या अंगावर ट्रॅक्टर चढवण्याचा प्रयत्न रेती तस्करांनी केला, पण हा सगळा प्रयत्न त्यांचा फसल्यानं अधिकाऱ्यांच्या दुचाकीची चावी घेऊनच तस्कर फरार झाले आणि याच विरोधात आता तक्रार नोंदवण्यात आली आहे. आणि या बातमीसोबतच Speed News या बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतो.